श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. किती स्वामी सेवा केली, स्वामी का पावत नाहीयेत? मी स्वामींच्या सेवेमध्ये आहे पण स्वामी मला जवळ घेत नाहीयेत, मग मी काय करू की स्वामी पावतेल? अनेक जणांचे प्रश्न आहेत, अनेक जणांच्या समस्या आहेत. युवाना अनेक लोक कित्येक वर्षापासून, लहानपणापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहेत आणि त्या लोकांना स्वामींची प्रचिती येत नाहीये, स्वामींचे अनुभव येत नाहीयेत. आणि दादा, तुम्ही तर व्हिडिओ प्रचितीचे, अनुभवाचे टाकताय, अनेक लोकांना सेवा देताय आणि त्या सेवेतनं एवढ्या लवकर अनेक लोकांच्या समस्या कशा सुटतात याचं जरा स्पष्टीकरण दिलं तर बरं होईल. मी आजचा जो व्हिडिओ आणलेला आहे, जो प्रचितीचा आहे, अनुभवाचा आहे आणि भगवंताच्या भक्तीचा आहे. फक्त आपण आपल्या जीवनाचा ट्रॅक बदलण्याचा गरज आहे. मी तुम्हाला सांगतो, आजपर्यंत तुम्ही लोकल गाडीमध्ये बसलेला होता, लोकलनं तुम्ही प्रवास करत होता आणि तुमचं जे लक्ष होतं, ध्येय होतं, ते साध्य करण्यासाठी तुम्हाला खूप वेळ लागायचा. पण आता बुलेट ट्रेनचा जमाना आहे, त्या बुलेट ट्रेनमध्ये आपल्याला बसायचंय आणि अगदी काही क्षणामध्येच आपल्याला आपलं लक्ष साध्य करून घ्यायचंय. मग अध्यात्मातही आपण असं पोचू शकतो का पोचू शकणार नाहीये? फक्त दादा जी माहिती सांगतोय नीट फक्त कानामध्ये साठवून ठेवा. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडला तरच व्हिडिओला लाईक करा, नाहीतर डिसलाईक केलं तरी चालेल. कमेंट बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अशा समस्या ग्रासलेल्या आहेत. अनेक लोक स्वामींच्या सेवेमध्ये आहेत, अनेक लोक सोमवार असेल, गुरुवार असेल किंवा पौर्णिमा असेल किंवा एकादशी असेल, अशा निमित्ताने स्वामींच्या मंदिरामध्ये जात असतात, तिथं सेवा देत असतात. अनेक वेळा तिथं गुरुचरित्राचं पारायणाचं पठण करत असतात, स्वामी सारामृत तिथं बसून वाचत असतात. अनेक लोक गोरगरीब लोकांना मदत करत असतात, अनेक लोक अन्नदान करत असतात, अनेक लोक नाना तऱ्हेच्या ज्या मदती आहेत त्या मदती समाजातल्या कमजोर व्यक्तींपर्यंत पोचवत असतात. पण अनेक लोकांना एकच प्रश्न पडलेला असतो, एवढं करूनही आम्हाला स्वामींची साथ का भेटत नाहीये, स्वामींची कृपा आमच्यावर का होत नाहीये, स्वामींचं दर्शन आम्हाला समोरनं का होत नाहीये? मी तेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुमची कॅपॅसिटी ठेवा आणि सत्य ऐकून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की सत्य सत्यच असतं, ते कुणीही पुसून टाकू शकत नाहीये. तर आता मी अनेक लोकांना सांगेन, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही स्वामींची भक्ती करताय, मान्य आहे, तुम्ही नाना तऱ्हेने नाना प्रकारच्या सेवा करत असतात, अनेक ठिकाणाहून तुम्ही सेवा घेतलेल्या असाल, पण मला एकच सांगायचंय की तुम्ही सेवा करताना फक्त आपण अंतरात्म्यात झाकून पाहिलं पाहिजे. आपल्या साधू संतांनी, ऋषीमुनींनी, तपस्वींनी आपल्याला सांगितलेलं आहे, जोपर्यंत आपल्या अंतःकरणामध्ये जी ज्योत आहे, जी नामरूपी आहे, ती नामरूपी ज्योत जी प्रज्वलित राहणार नाहीये तोपर्यंत तुम्ही भगवंताच्या पर्यंत पोचणार नाहीये. आता ही नाम ज्योत आपल्याला प्रज्वलित कशी ठेवायची, तर त्याला आपल्याला नामरूपी तेल टाकत राहिलं पाहिजे. म्हणजे कसं करायचंय की एखादा पैलवान असतो, तो पैलवान सातत्याने सराव करत असतो. एखादा स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी असतो, तोही सातत्याने परीक्षेची तयारी करत असतो. तसाच अध्यात्मात साधकानेही सातत्याने प्रयत्न करत राहिले पाहिजेत. प्रयत्न नुसते करूनही उपयोगाचे नाहीये, ते आचरणात आणावे लागतात. अनेक लोक अशीही आहेत की तुम्हाला सांगतील की तुम्ही चांगलं वागलं पाहिजे, तुम्ही दुसऱ्याचं वाईट नाही केलं पाहिजे, तुम्ही खोटं नाही बोललं पाहिजे, तुम्ही हे नाही केलं पाहिजे, तुम्ही ते नाही केलं पाहिजे, तुम्ही तमकं नाही केलं पाहिजे, तमकं नाही बघितलं पाहिजे, हे नाही ते नाही. या गोष्टींनी किती फरक पडतो? तर मी तुम्हाला सांगेन, या गोष्टींनी शून्य फरक पडत असतो. कारण अध्यात्म भगवंताशी मिलन आहे. भगवंताशी मिलन आपल्याला करायचंय म्हणजे आत्मा परमात्म्याशी मिळणार आहे, त्या परमात्म्याला प्राप्त करून घेणार आहे. जर या परमात्म्याला आपण जर प्राप्त करून घेतोय तर आपण 84च्या फेऱ्यातून अगदी सहजपणे मुक्त होतोय. आता हा 84चा फेरा म्हणजे काय आहे? हा कर्मांची वजाबाकी आणि बेरीज आहे. आता ही कुणालाही चुकली नाहीये. मग आपण तर मनुष्य आहोत आणि याच्यामध्ये आपण अडकलोय. आपण काम असेल, क्रोध असेल, मोह असेल, माया असेल, मत्सर असेल, याच्यामध्ये अडकून पडलेलो आहोत. मलाही राग येतो. राग येणं स्वाभाविक आहे. मनुष्य जन्म धारण केलाय म्हणल्यावर राग प्रत्येकाला येणारच. पण आपण त्याच्यामध्ये सुधारणा करायची. कशी सुधारणा करायची की मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला स्वामींची कृपा मिळवायची. आता आपण आपल्या मुद्द्यावर येऊ. स्वामी का आपल्याला पावत नाहीयेत? स्वामी आपल्याला पावतील असं आपण काय केलं पाहिजे? नक्की एक्झॅक्टली आपलं घोडं कुठं अडतंय, कुठं पाणी मुरतंय हे आपल्याला शोधून काढलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगितलं नामरूपी ज्योत. आता ही नुसती नामरूपी ज्योत आपण तेवत ठेवायची का? आता अनेक लोक समाजामध्ये आहेत, ते रोज श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नामस्मरण करत असतात.
खूप अशी लोक वैतागलेले आहेत. आता तर अशी धारणा अनेक लोकांची झालेली आहे की स्वामी नाहीत म्हणून. खरं वास्तव सत्य आहे, कारण मी समाजात फिरतो, मला माहित आहे. समोरच्या व्यक्तींच्या मनातलं नक्कीच मला जाणता येतं. त्यांचा चेहरा नक्कीच सांगत असतो की ते कोणत्या डिप्रेशन मध्ये आहेत, ते कोणत्या टेन्शन मध्ये आहेत, त्यांना कोणती काळजी आहे, कोणता स्ट्रेस आहे त्यांचा. आणि तीच नस मी नक्की माझ्या व्हिडिओच्या मार्फत दाबून मी त्यांना उत्तर सांगत असतो. म्हणून तुम्हाला सांगायचंय, आज स्वामींची प्रचिती अनुभव तुम्हाला आणायचा आहे तर निश्चितच या दादाचे दोन शब्द, बाळकडू एक पिक्चर आलेला होता तसं कडू आहे, पण ते सत्य तुम्ही नक्कीच तुमच्या जीवनामध्ये स्वीकारा. नक्कीच स्वामी 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला प्रचिती देतील. प्रचिती नाही आली तर परत सगळ्यांनी दादाच्या चॅनलचे व्हिडिओ कधीच पाहायचे नाहीयेत, एवढं दादा ठामपणे या व्हिडिओमध्ये सांगतोय. का बरं सांगतोय? कारण त्यामागे काहीतरी सत्य लपलेलं आहे. कारण हे वास्तव सत्य आहे. कारण हे जे मी तुम्हाला आज सांगतोय ते वास्तव सत्य तुम्हाला स्वामींपर्यंत नेणार आहे, स्वामींना तुमच्या जवळ आणणार आहे. हे त्रिवार सत्य दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. जसं आपलं स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, अजिबात घाबरायचं नाहीये. करताय सेवा करा, कोणतीही सेवा करा, कोणतीही सेवा तुमची अगदी वाया जाणार नाहीये. पण तुम्हाला सांगतो त्या सेवेतनं फायदा कसा उचलून घ्यायचा हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. तर काय करायचंय तुम्हाला सांगतो, रोज सकाळी तुम्ही उठला, सकाळी उठल्यानंतर जिथं पण बेड आहे, अंथरूण आहे, तिथं बसा, मांडी घालून बसा. बसल्यानंतर डोळे मिटा. डोळे मिटल्यानंतर इथं ब्रह्मांड नायकाची स्वरूप तुम्हाला आठवायचंय. जगाच्या पित्याची, परमेश्वराचे, ईश्वराचे स्वरूप तुम्हाला इथं दोन्ही बुवांच्या मधोमध तुम्हाला आठवायचंय. असं आठवायचंय, जगाचा बाप, जगाचा पिता, जगज्जननी माता अंबाबाई म्हणजे स्वामीरूपी अंबाबाई ती वटवृक्षाच्या खाली बसलेली आहे आणि सुंदराबाई आहे त्यांना वारा घालते, पंखा असा त्यांच्या आजूबाजूला फिरवते. सर्व भक्तगण तिथं आजूबाजूला बसलेले आहेत आणि एक तुम्ही भाग्यवान आहात, स्वामींचे चरण कमल तुमच्या दोन्ही हातामध्ये आहेत आणि तुम्ही स्वामींचे चरण दाबताय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत आणि स्वामींनी तुमच्या डोक्यावर हात ठेवलाय असं तुम्ही प्रत्येकाने आठवायचंय.
आठवून तर बघा, आठवून तर बघा. एवढं का कळकळीनं ओरडून ओरडून तुम्हाला बोलतोय? कारण यातच मर्म आहे, यातच सत्य आहे, यातच परमेश्वर धावून येत असतो, यातच भगवंत तुम्हाला जवळ करत असतो, यातच परमेश्वर तुमच्यावर पावत असतो. आता स्वामींनी तुमच्या डोक्यावर हात ठेवलेले आहे आणि स्वामी तुम्हाला म्हणतात, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मग हे स्वरूप तुम्हाला 5 मिनिटं रोज सकाळी उठल्या उठल्या आठवायचंय आणि संध्याकाळी झोपताना 5 मिनिट रोज हे स्वरूप आठवायचंय. फक्त 15 दिवस तुम्ही हे क्रिया फक्त करायची जीवनामध्ये. 16व्या दिवशी सांगायचंय तुम्हाला काय अनुभूती आणि काय चमत्कार येतात. ज्यांना स्वामींची कृपा होत नाहीये त्यांनी फक्त प्रामाणिकपणे अंतःकरणापासून स्वामींना शरण जाऊन तुम्ही ही क्रिया करा. बघा तुमचा बेडा पार झालेला आहे. नास्तिक व्यक्ती ही अगदी आस्तिक होईल एवढी मानस पूजेची महती आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की ही मानस पूजा तुम्ही आजपासून स्टार्ट करा. पण नुसती मानस पूजा स्टार्ट करून उपयोग आहे का? नाही, शून्य आहे. तुमची भक्ती इथेही शून्य आहे, कारण इथेही तुम्हाला प्रचिती येणार नाहीये. काय येणार नाहीये? मी अनेक माझ्या व्हिडिओच्या द्वारे अनेक लोकांना मार्गदर्शन करत असतो. का करत असतो? कारण ते सत्य आहे. ते मार्गदर्शन लोकांपर्यंत पोचलंच पाहिजे, अन्यथा त्यांची भक्ती कित्येक वर्ष केलेली अगदी वाया जात असते, अगदी शून्य होऊन जात असते. एक पहिलं सत्य म्हणजे मदिरा प्राशन कुणी करायचं नाहीये, दारू कुणीही प्यायची नाहीये. आणि दुसरं म्हणजे नॉनव्हेजचे जे पदार्थ आहेत, अंडा असेल, मांस असेल, मछली असेल, मटण असेल, या गोष्टींच्या नादी लागायचं नाहीये. या गोष्टींना आजपासूनच आपण लाथ मारायची. बघा स्वामी नाही ना तुम्हाला जवळ घेतील तर दादाचं नाव तुम्ही सगळ्यांनी बदलून ठेवा. फक्त प्रामाणिकपणे ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटेल त्या त्यावेळेस स्वामींचं स्वरूप आठवा आणि त्या त्यावेळेस फक्त म्हणा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अंतःकरणापासून 5 वेळा फक्त म्हणा. बघा त्या 5 वेळामध्ये स्वामी कुठंही ब्रह्मांडामध्ये असू द्या, तुमच्या जवळ येऊन उभे राहतील. कोणतंही संकट तुमच्यावर ओढवलेलं असू द्या, त्या संकटातून स्वामी अक्षरशः तुम्हाला बाजू करतील आणि स्वामी त्या संकटाच्या पुढे उभे राहतील. तू का आलाय माझ्या भक्ताच्या जीवनामध्ये, तू का माझ्या भक्ताला त्रास देतोय, एवढं स्वामी ठणकावून त्या संकटाला सांगतील. मग ते संकट कुणीही पाठवलेलं असू द्या, स्वामींचं वचन आहे. स्वामी म्हणतात माझ्या भक्ताला जो पण त्रास देईल त्याला मी व्याजासहित परत करेन. ते फेल कसं होईल? फक्त स्वामींवर आस्था ठेवा, फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. बघा स्वामी तुमची जी नाव आहे ती पैलतीराला घेऊन जातील. स्वामींविषयी बोलण्यासारखं खूप आहे माझ्याकडं.
पण मी थोडं बोलूनच थांबतो, कारण अनेक लोक म्हणतात की दादा एकदा चालू झाला की थांबतच नाहीये. ही नवीन ट्रिक सांगितलेली आहे. ही नवीन ट्रिक तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापरून पहा आणि येणारे अनुभव तुमच्या लाडक्या दादाला सांगा. जर नाही अनुभव आले तर दादाला परत पाहू नका, दादाचे व्हिडिओ डिलीट मारून टाका, अजिबात बघू नका. हे मी ठामपणे सांगतो. मला पैशासाठी मी कधीही व्हिडिओ बनवत नाहीये. पैशासाठी व्हिडिओ बनत असतो तर आज त्या भामट्या लोकांसारखं आज माझ्याकडे फोर व्हीलर गाडी असती, बिल्डिंग असत्या आणि मी मोठ्या शानो शौकत मध्ये अक्षरशः अख्ख्या जमान्यामध्ये, अख्ख्या साऱ्या जगामध्ये फिरलो असतो. एक लवा जमा माझ्या मागे पुढे मी ठेवला असता, अनेक सेवेकरी माझ्याकडे कामाला असते. मी जर पैसा कमवायचं म्हटलं असतं तर खूप सारं असं बनवलं असतं, पण मला ते करायचं नाहीये. मला स्वामींचं, दत्ताईचं काम करायचंय आणि मला तळागाळातल्या लोकांसाठी काम करायचंय. जे रंजलेले आहेत, जे गांजलेले आहेत, त्या लोकांना आपलंच करायचंय. त्यांचं दुःख मला पाहवत नाहीये, कारण मी त्यांच्यातूनच आलेलो आहे आणि त्यांच्यातनं येऊन उभा राहिलेलो आहे. कित्येक वेळा पडलेलो आहे, कित्येक वेळा उभा राहिलेलो आहे, तेही स्वामींच्या कृपेने, दत्ताईच्या कृपेने आणि सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या कृपेने. म्हणून तुम्हाला एवढं कळकळीनं सांगितलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.